उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांची प्रतिमा असलेली सोलापूरची खास चादर राहुल काटकर यांनी भेट दिली. ही वैशिष्ट्यपूर्ण चादर पाहून फडणवीस यांनी मनापासून कौतुक केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप आणि मित्रपक्षांचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोमवारी सोलापुरात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापुरात आले असता हॉटेल बालाजी सरोवर इथं देवपुष्प फाउंडेशन आणि स्वराज प्रतिष्ठानचे संस्थापक तथा स्वराज कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्सचे संचालक राहुल देवानंद काटकर यांनी त्यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना सोलापुरी चादर भेट दिली. नेतृत्व महाराष्ट्राचं, भविष्य देशाचं असं लिहिलेली आणि महाराष्ट्राच्या नकाशात देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा असलेली ही वैशिष्ट्यपूर्ण चादर पाहून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनापासून याबद्दल कौतुक केलं आणि राहुल काटकर यांचे या निमित्तानं आभारही मानले. यावेळी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे खंबीर नेतृत्व आहेत, अपराजित नेतृत्व आहेत. माझ्या मते महाराष्ट्रातील सध्या सगळ्यामध्ये चाहते जर जास्त असतील तर ते आपले माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आहेत. मी साहेबांना आज सोलापूरची जी प्रसिद्ध चादर आहे ती आज सप्रेम भेट म्हणून साहेबांना देतोय.